तर ब्याण्णव त्र्याण्णवला या ठिकाणच्या जमीन मालकाकडनं त्यांनी गुंठा दीड गुंठा जागा विकत घेतली. खरं तर हे सगळे लोक बाहेरच्या जिल्ह्यातलं, बाहेरच्या तालुक्यातलं, बाहेरच्या विभागात पिंपरी चिंचवड शहरामध्ये पोट भरण्यासाठी आले आणि त्यांनी आपल्या कष्टाच्या पैशावर, घामाच्या पैशावर, रक्ताचं पाणी करून कमवलेल्या पैशावरती गुंठा दीड गुंठा जागा घेतली आणि त्या ठिकाणी आपल्या स्वप्नातलं घरकुल बांधलं. पैसे संपूर्ण दिले, त्यांचा खरेदी खत झालं, जागा त्यांच्या नावावर झाली. जागा मालकाने त्या ठिकाणी दहा फुटाचा रस्ता ठेवला, तो रेकॉर्डवर आहे. असा असताना अचानक जागा मालक त्या ठिकाणी त्यांचा रस्ता बंद करतो आणि त्यांना वेठीस धरण्याचा प्रकार करतो. मला वाटतं हे एकदम चुकीचं आहे, कायद्याच्या विरोधात आहे. मी या घटनेचा निषेध करतो. जो कोणी जागा मालक असेल त्याचं त्याला माझी विनंती असेल की आपण हे चा-, चुकीचं काम करताय. हे तेवीस कुटुंब आहेत, यांनी त्यांचे पैसे पेड केलेले आहेत. ही जी जागा रस्त्याची जागा रेकॉर्डला आहे, दहा फुटाचा रस्ता रेकॉर्डला आहे, ती जागा तत्काळ त्यांनी द्यावी. या ठिकाणी धर्मपाल तंतरपाळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि हे जे काही सहभागी असणारे उपोषणकर्ते आहेत त्यांनी काही तोडगे मान्य केलेले आहेत की आमची जेवढी जागा आम्ही विकत घेतलेली आहे कष्टाच्या पैशावर तेवढी आम्हाला राहिली पाहिजे. आमचा दहा फुटाचा रस्ता आम्हाला राहिला पाहिजे. आमच्याकडे जादाची जागा असेल तर ती आम्ही परत करू. मात्र ती जी काही रस्त्याची जागा आहे संबंधित मालकाने महानगरपालिकेला ती स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावी.